शकतो तर मग तुमचा आम्ही G R का काढू शकत नाही? हा माझा पहिला मुद्दा आहे. एखादा आमदार झाला की दुसऱ्या महिन्यात त्याच्या दारासमोर ऑडी उभी राहते. भीक मागत नाही आहोत तुमच्याकडे, भिका तुम्ही मागायला आले होते, आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या. मी नाव कोणाचंच घेत नाही, पण तो कृषी मंत्री जो असेल तो त्या कामासाठी त्याचा पीए ठेवतो. मग आम्ही इतके पागल आहोत? आम्ही इथे एज्युकेशन घेऊन आस्थापनेमध्ये काम करतोय, पागल आहे आम्ही? नाही ना. मग जर तुम्हाला पीए ची गरज आहे आणि आस्थापनेला जर आमच्या प्रशिक्षणार्थींसारखे जर युवक इथे मिळालेले आहेत तर मला नाही वाटत की आम्ही कोणत्या कामामध्ये कमी पडतोय. सगळ्यात पहिला मुद्दा तर माझा हा आहे, आम्ही बरोबरीने कामं करतो आहे. शासनाची कुठलीही कामं असू द्या, कुठल्याही विभागातली कामं असू द्या, दुसरी गोष्ट शिक्षण शिक्षण विभागामधली कुठलीही कामं असू द्या, प्रामाणिकपणे आम्ही जर काम करत असू तर मला नाही वाटत की आम्हाला कुठल्या प्रशिक्षणाची आता गरज आहे किंवा काय आहे. रोजगार द्या आणि विषय मिटून टाका. जर तुमचा एका दिवसामध्ये मुख्यमंत्री बदलू शकतो तर मग तुमचा आम्ही G R का काढू शकत नाही? हा माझा पहिला मुद्दा आहे. मुख्यमंत्री बदलायला तुम्ही विचार नाही करत, G R काढण्यासाठी तुम्ही एवढा तीन महिने विचार करताय कशासाठी? सगळ्या गोष्टी इथे मुलं उन्हातान्हाची बसतायत, उन्हातान्हातून इतक्या लांबून येत आहेत, या गोष्टी या लोकांना दिसत नाही. तुमचा मुलगा मोठ्या मोठ्या फॉर्च्युनर गाड्यांमध्ये बसतो, एखादा आमदार झाला की दुसऱ्या महिन्यात त्याच्या दारासमोर ऑडी उभी राहते. माझा मुद्दा पटला असेल तर मी नक्की तुम्हाला एकच सांगेन की आम्हाला कुठल्याही प्रकारचं आता प्रशिक्षण इथे नको आहे. आम्हाला फक्त आणि फक्त आमचा रोजगार वाढवून द्या, आमचा कार्यकाळ वाढवून द्या, हीच आमची इच्छा सर्व प्रशिक्षणार्थींची आहे. आम्ही काही भीक मागत नाही आहोत तुमच्याकडे. भिका तुम्ही मागायला आले होते, आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या. आम्ही मत दिलं, आम्ही निवडून दिली, भीक आम्ही तुम्हाला दिली, तुम्ही आम्हाला भीक नाही दिली. ठीक आहे, आम्ही तुमच्या गोष्टींना भाळलो, आम्ही इथे प्रशिक्षणार्थी म्हणून काम करायला गेलो, पण त्यांनी शब्द दिला होता की सहा महिन्यानंतर आम्ही तुम्हाला परमनंट करू जर आस्थापनेला गरज असेल तर. या गोष्टीला आम्ही भाळून त्यांच्या आस्थापनेमध्ये काम करायला गेलो होतो. पण आता हे जर पलटी मारता आहे तर साहेब मी तुम्हाला सांगते, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, कुठल्याही निवडणुका येऊ द्या, कोणीही त्यांना मतदान करणार नाही आमच्या प्रशिक्षणार्थीमधून. ही ग्वाही मी तुम्हाला आज देते. जर खुर्चीवर बसण्याचा मान आमच्यामुळे त्यांना भेटत असेल तर खुर्चीवरनं खाली उतरवायचा मान पण त्यांना आमच्याकडनं भेटणार आहे. हे एवढंच बोलून मी.